रात्रीच्या जेवणात बऱ्याच वेळेस आपण नुसता वरण भात, खिचडी, चकोल्या, शेंगोळे असे पदार्थ बनवतो. तर त्यासोबत तोंडी लावण्यासाठी आज आपण वर्षभर टिकणारी दही मिरची बनवतोय. तर इथे मी अर्धा पाव हिरवी मिरची घेतली आहे. तर ही मिरची घेताना नेहमी थोडीशी जाड म्हणजे ढब्बू पाहून घ्यायची, म्हणजे त्या थोड्याशा कमी तिखट असतात आणि यामध्ये मसाला आत व्यवस्थित जातो आणि मग तळल्यानंतर ही खायला छान लागते. याला आता मधून असा कट देऊन घ्यायचा आहे. तर सुरीने मी सगळ्या मिरच्यांना कट देऊन घेतलेत, म्हणजे चिरून घेतलंय. एका भांड्यामध्ये आता 1 वाटी दही घ्यायचंय आणि त्याला छान फेटून घेऊया. तर व्यवस्थित आता इथे मी फेटून घेतलंय. 1 चमचा जिरे पूड घालायची आहे, पाव चमचा हिंग आणि साधारण 1 चमच्याला थोडंसं जास्त मी मीठ घातलंय, थोडीशी हळद आणि हे सगळं आता मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मी मसाले फारसे घातलेले नाहीत, कारण जास्त जरी आपण घातले तरी ते मिरचीतून सुटून येतात. एवढे मसाले पुरेसे आहेत. मीठ व्यवस्थित असलं की ही मिरची तळल्यानंतर खायला छान लागते. आता या मिरच्या कट केलेल्या यामध्ये घालूया. तर मी अशा मिरच्या 2 ते 3 किलो वर्षभरासाठी बनवून ठेवते. आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी थोडीच मिरची इथे घेतली आहे. सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे या हिरव्या मिरचीला सगळं दही छान लागतं. थोडीशी हळद मला कमी वाटली म्हणून मी परत घातली आहे. सगळं परत एकत्र करून घ्यायचंय. आता या मिरच्या आपण रात्रभर अशाच झाकून ठेवूया, म्हणजे या दह्यामध्ये छान मुरतात आणि हे मसाले पण मिरचीला छान लागतात. आता साधारण 8 ते 10 तास झाले आहेत. तर या मिरच्या दह्यामध्ये छान मुरलेल्या आहेत, थोड्याशा फुगल्या पण आहेत, तुम्हाला दिसत असेल. इथे मी आता एक ताट घेतलंय आणि त्यावर पॉलिथिन घातलंय आणि त्यावर या मिरच्या अशा दूर दूर ठेवूया, फार जवळ एकत्र ठेवायच्या नाही, म्हणजे छान वाळतात. आता हे ताट असंच आपण उन्हात ठेवूया आणि एक 3 ते 4 दिवस या मिरच्या चांगल्या सुकून घ्यायच्यात. व्यवस्थित वाळल्या म्हणजे मग वर्षभर चांगल्या टिकतात. तर साधारण मी 4 दिवस या मिरच्या उन्हात वाळून घेतल्या आहेत, व्यवस्थित वाळल्या आहेत, अशा सुट्ट्या सुट्ट्या झालेल्या आहेत. आता तळून पाहूया. तेल यासाठी फार गरम करायचं नाही, कारण या मिरच्या अगदी लगेच तळल्या जातात.
तर मी तेल गरम झाल्यावर गॅस बंद केलेला आहे आणि मग या मिरच्या घालायच्या. तर अगदी टाकल्याबरोबर तळल्या जात आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा मिरच्या मी एकदाच भरपूर बनवून ठेवत असते. आमच्या घरी तोंडी लावण्यासाठी या खूप आवडतात आणि एकदा तळून घेतल्या आणि जास्त झाल्या तर बरणीत भरून ठेवल्या तर तळलेल्या मिरच्यासुद्धा 3 ते 4 दिवस छान टिकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.